हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज मी करणार आहे भाजणीची अशी चकली. अजिबात तेलकट न होणारी आणि अ-, अप्रतिम अशी खुसखुशीत होणारी ही चकली आहे. चला तर मग पाहूया आपण ही चकली कशी बनवणार आहोत ते. भाजणीची चकली बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी भाजणी करून घेणार आहे. भाजणी करण्यासाठी मी इथे घेतली आहे हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, पोहे, उडदाची डाळ, तांदूळ, धने आणि जिरे. सर्वात प्रथम मी इथे अडीच वाट्या असं इथे तांदूळ घेणार आहे. एकच वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे आणि त्याच वाटीने सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तांदूळ आता मी इथे स्वच्छ पुसून घेणार आहे. म्हणजेच एका, अ, रुमालावर छान असं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि तांदूळ असा स्वच्छ पुसून घ्यायचा. आपल्याला हे धान्य धुता येत नाही, त्याच्यामुळे आपण इथे पुसून घेणार आहे. म्हणजे त्याला जी पावडर वगैरे लागलेली असेल ती निघून जाते. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तांदूळ छान स्वच्छ झाले की मी एका कढईमध्ये, अ, हे तांदूळ घालणार आहे. सुरुवातीला गॅस एक पाच मिनिट असा मोठा ठेवायचा. कढई छान गरम झाली की मंद आचेवर किंवा मीडियम फ्लेमवर आपल्याला छान हे, अ, जे आपण टाकणार आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. म्हणजे तांदूळ डाळ जे आहे छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे, कारण आपण भाजणीची चकली करणार आहोत म्हणून. तांदूळ असा गुलाबीसर होऊसपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. इथे मीडियम फ्लेमच ठेवायचा आहे, गॅस मोठा करायचा नाहीये. आणि भाजणीसुद्धा छान भाजायची, म्हणजे आपली जी चकली आहे ती छान अशी, अ, खमंग लागते म्हणून. त्याच्यानंतर मी इथे घेतली आहे हरभऱ्याची डाळ. एक वाटी मी इथे हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि हरभऱ्याची डाळसुद्धा छान पुसून घेतली आहे आणि कढईमध्ये मी आता ती गुलाबीसर होऊसपर्यंत तिला छान भाजून घेणार आहे. भाजणी छान झाली की आपली चकलीसुद्धा छान होते आणि खमंग अशी आपली ही चकली लागते. म्हणून जे आपण धान्य भा-, भाजून घेणार आहोत ते छान भाजून घ्यायचं आहे. आता मी इथे घेणार आहे मुगाची डाळ. मुगाची डाळसुद्धा मी इथे एक वाटी अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळसुद्धा मी छान असं पुसून घेणार आहे, कारण त्याला जी पावडर असते ती निघून जाते म्हणून. मुगाची डाळ छान पुसून झाली की ती सुद्धा आपल्याला छान अशी गुलाबीसर भाजून घ्यायची आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने मी छान अशी भाजून घेतलेली आहे. आता इथे मी घेणार आहे अर्धी वाटी अशी उडदाची डाळ. उडदाची डाळसुद्धा मी पुसून, अ, घेतलेली आहे आणि तिलासुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे घेतले आहेत अर्धी वाटी पोहे. जे आपण पोहे खाण्याचे बनवतो तेच पोहे मी इथे घेतलेले आहे, म्हणजे दगडी पोहे मी इथे घेतलेले आहेत. पोहेसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. पोहे छान भाजून झाले की ते सुद्धा आपण, अ, त्या डाळीमध्ये मिक्स करायचं आहे. आणि दोन चमचे मी जिरे आणि दोन चमचे धने असं एकत्रच इथे मी भाजून घेणार आहे. कढई गरम असल्यामुळे आपले जे धने आणि जिरे आहेत ते पण पटकन असे भाजून झालेले आहेत. आता हे सगळं एकत्र करून मी आता हे दळून आणणार आहे.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खमंग भाजणी करून गिरणीमधून दळून आणायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं, मगच दळायला द्यायचं, नाहीतर पीठ जे आहे आपलं ते चिकट होतं. म्हणून भाजणी छान थंड झाली की मग आपण दळून आणायचं आहे. मी इथे भाजणी दळून आणली आहे आणि आता मी जे पीठ आहे ते मळणार आहे. त्याच्यासाठी मी इथे तीन वाटी पाणी, म्हणजे ज्या वाटीने आपण धान्य घेतलं होतं त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तिखट घातले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून जास्त तिखट घालू शकता. मी दोन चमचे तिखट घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि बरोबर दोन पळी असं तेल आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे गॅस मोठा करून छान पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला गॅस इथे बारीकच करायचा आहे, म्हणजे पूर्णपणे बारीकच करायचा आहे. आणि जे मी भाजणी आणली होती, म्हणजेच हे भाजणीचं प्रमाण बरोबर एक किलोचं असं भाजणीचं प्रमाण आहे, तर एक किलो पीठ मी त्याच्यामध्ये घातलं आहे. हे बघू शकता तुम्ही, थोडं थोडं करून मी पीठ त्याच्यामध्ये सगळं घातलं आहे आणि झारा किंवा उलथण्याच्या सहाय्याने तुम्ही त्याला मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी घातले आहेत तीळ, एक चमचा असे मी तीळ त्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी पूर्णपणे मिक्स नाही केलं, थोडंसं मिक्स केलं, गॅस बंद केला आणि त्याच्यावर पंधरा मिनिट असं दाबून झाकण ठेवलेलं आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला जी भाजणीचं पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर मी जेव्हा झाकण काढलं तेव्हा आपली भाजणी पूर्णपणे थंड झालेली होती. मी आता ह्याला मिक्स करून घेणार आहे. म्हणजे छान कढईमध्ये किंवा एखादा पाक परातीमध्ये काढून त्याला छान असं आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने घट्टसर मळायचं आहे. फार जास्त घट्ट पण नाही आणि फार जास्ती पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की पाणी कमी पडलं आहे तर तुम्ही कोमट पाणी वरतून घेऊन सुद्धा मळू शकता. त्याचे छोटे छोटे गोळे बाजूला घेऊन आता कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ जसं आपण भाकरीचं मळतो तशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून मळून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपली चकली आहे ती अशी खुसखुशीत होते. आणि मी मळून झाल्यानंतर आता जो सोऱ्या आहे त्याला आतून थोडंसं तेल लावलं आहे आणि जे पीठ मळून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालणार आहे. जेव्हा जेव्हा आपण सोऱ्यामध्ये पीठ घालणार तेव्हा तेव्हा कोमट पाण्याचा हात घेऊन आपल्याला पीठ छान मळून मळून घ्यायचं आहे, तरच आपली चकली खुसखुशीत होते, नाहीतर आपली चकली खुसखुशीत होत नाही. हे बघू शकता तुम्ही, मी पीठ घट्टसरच ठेवलेलं आहे आणि आता याची मी चकली पाडून घेणार आहे. छान अशी त्याची मी चकली करून घेतलेली आहे. बघू शकता, अतिशय काटेरी आणि छान अशी आपली ही चकली आलेली आहे. अजिबात तेलामध्ये विरघळली नाही किंवा तेल पण जास्त पिलं नाही, अशा पद्धतीने ही छान अशी भाजणीची चकली झालेली आहे.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चकली करून बघा, अजिबात तेलकट नाही होत आणि खाण्यासाठी अतिशय अप्रतिम अशी ही चकली लागते. तेल तेलामध्ये टाकताना तेल सुरुवातीला थोडंसं गरम ठेवायचं. जर आपण थोडंसं पीठ टाकलं आणि ते पटकन वरती आलं तर समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. आणि मंद आचेवर आपल्याला इथे ही चकली जी आहे ती तळून घ्यायची आहे. गॅस जर मोठा ठेवला तर आपली चकली जी आहे ती अशी वरतूनच फक्त लालसर दिसते आणि आतून अजिबात शिजत नाही. म्हणून इथं मीडियम फ्लेम किंवा बारीक फ्लेमवरच आपल्याला इथं चकल्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, माझी चकली अजिबात तेलामध्ये विरघळली नाही आहे. अतिशय छान अशी ही चकली झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही चकलीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.